यमक वग्गो. नहि वेरेण वेराणि समन्ति ध कुदाचनं अवेरेण च सम्मन्ति एस धम्मो सनंतनो. या जगात वैराने वैर कधीच शमत नाही, अवैरानेच ते शमते. हा सनातन धर्म आहे. एका माणसाच्या दोन बायका असतात. त्यातील एक वांज आणि दुसरी प्रसवा असते. पहिलीने मत्सरापोटी दुसरीच्या अन्नात काही औषध मिसळले, त्यामुळे दुसरीचा दोन वेळा गर्भपात झाला. तिसऱ्या प्रसंगी तर माता व बालक यांचा मृत्यू झाला. मरतेवेळी त्या बाईने आपल्या प्रतिस्पर्धी स्त्रीविषयी व तिच्या मुलाविषयी सूड घेण्याचा निश्चय केला आणि आपला तो निश्चय तिने तडीस नेला. दुसरीनेही तसेच केले. पुढील दोन जन्मात त्या दोन्ही स्त्रियांनी एकमेकींचा बदला घेतला, मनातील सूड उगवून घेतला. त्यांच्या तिसऱ्या जन्मात परिस्थितीने त्यांना बुद्धाच्या भेटीस, दर्शनात जाणे भाग पाडले. बुद्धाने त्यांना प्रतिघात किंवा प्रतिकाराची कल्पना सोडून देण्याचा उपदेश केला.